नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्स.
सांगली जिल्ह्यातून काँग्रेसचे 5 आमदार निवडून येतील. खडे टाकण्याचे काम करणाऱ्यांना लोकसभेत जनतेने जागा दाखवली. माजी मंत्री विश्वजित कदम. अनिकेत कोथळे खून प्रकरणात पुन्हा एकदा विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची फेरनियुक्ती. मिरजेत पोलीस ॲक्शन मोडमध्ये. रात्री रस्त्यावर वाढदिवस आणि हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांच्यावर जोरदार कारवाई. आणि